नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे SWARAJ ACADEMY AKOLA या आपल्या YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये जीवशास्त्रातील महत्त्वाचे प्रश्न याबाबत चर्चा करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, रक्तामध्ये ऑक्सिजन वाहून नेणारे पदार्थ कोणते? ऑप्शन ए लसिका, option B haemoglobin, option C plasma, option D potassium. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी हिमोग्लोबिन. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी कोणती वायू घेतात? Option A oxygen, option B nitrogen, option C carbon dioxide, option D hydrogen. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी कार्बन डायऑक्साईड. त्यानंतर प्रश्न तिसरा, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? ऑप्शन ए यकृत, ऑप्शन बी हृदय, ऑप्शन सी मेंदू, ऑप्शन डी त्वचा. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन डी त्वचा. प्रश्न चौथा, पेशीतील ऊर्जा निर्माण करणारे केंद्र कोणते आहे? ऑप्शन ए केंद्रक, option B mitochondria, option C ribosome, option D chloroplast. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी मायटोकॉन्ड्रिया. त्यालाच आपण पॉवर हाऊस ऑफ सेल असे सुद्धा म्हणतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, डीएनए चे पूर्ण रूप काय आहे? आता पूर्ण रूप म्हणजेच काय, तर लॉंग फॉर्म विचारलेला आहे. Option A deoxyribo nucleic acid, option B deoxyribo nitric acid, option C deoxyribosome nucleic acid, option D dextrose nucleic acid. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए डिऑक्सिरायबो न्यूक्लिक ऍसिड. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, मानवी शरीरात किती हाडे असतात? Option A 200, option B 206, option C 210, option D 196. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी 206. त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, कोणती वनस्पती मांसाहारी आहे? Option A gulab, option B Nepenthes, option C जास्वंद, ऑप्शन डी तुळस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी नेपेंथिस. प्रश्न क्रमांक 8, रक्तातील द्रव्य भागाला काय म्हणतात? Option A plasma, option B रक्तपेशी, option C haemoglobin, option D पेशी भित्ती. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए प्लाझ्मा. प्रश्न 9वा, मेंदूचे संरक्षण कोण करते? ऑप्शन ए छातीचा पिंजरा, ऑप्शन बी कवटी, ऑप्शन सी पाठीचा कणा, ऑप्शन डी हृदय. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे आपले ऑप्शन बी कवटी.
प्रश्न 10वा, प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत कोणता रंगद्रव्य महत्वाचा असतो? Option A carotene, option B chlorophyll, option C xanthophyll, option D melanin. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी क्लोरोफिल. त्यानंतर प्रश्न 11वा, मानवी शरीरातील रक्तभिसरण शोधणारा शास्त्रज्ञ कोण? Option A Gregor Mendel, option B Charles Darwin, option C William Harvey, option D Louis Pasteur. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी विल्यम्स हार्वे. आणि कधी शोधले तर 1628ला. प्रश्न 12वा, मनुष्याच्या शरीरातील सर्वात लहान हाड कोणते? Option A stapes, option B femur, option C humerus, option D tibia. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आपले ऑप्शन ए स्टेपिस. प्रश्न 13वा, वनस्पतींच्या पानांमधून पाण्याचे बाष्पीभवन होण्यास काय म्हणतात? ऑप्शन ए परासरण, ऑप्शन बी प्रकाश संश्लेषण, ऑप्शन सी बाष्प उत्सर्जन, ऑप्शन डी श्वसन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी बाष्प उत्सर्जन. त्यालाच आपण ट्रान्सपायरेशन असे सुद्धा म्हणतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14, पृथ्वीवरील जीवसृष्टी टिकवण्यासाठी कोणती प्रक्रिया अत्यावश्यक आहे? ऑप्शन ए प्रकाश संश्लेषण, ऑप्शन बी बाष्प उत्सर्जन, ऑप्शन सी परासरण, ऑप्शन डी श्वसन. तर या प्रश्नाचं आपले योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए प्रकाश संश्लेषण. त्यालाच आपण फोटोसिंथेसिस असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 15, फादर ऑफ जेनेटिक्स म्हणून कोण ओळखले जातात? Option A Charles Darwin, option B Gregor Mendel, option C Louis Pasteur, option D Robert Hooke. तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचे दिवस आपण इथंच थांबूया. धन्यवाद.